आर्म्स म्हणजे तुमचे दंड मोठे असतील तर पफ स्लीव्ज किंवा ज्याला आपण बलून स्लीव्ज बोलतो किंवा काही लेडीज त्याला फुग्याची बाही सुद्धा बोलतात, तर ते तुम्ही स्टिच करून घेऊ नका. त्याऐवजी तुम्ही कोणत्या टाईप्सच्या स्लीव्ज स्टिच कराव्या ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुमच्या टेलरला तो दाखवता येईल. सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते तुम्ही पफ का नाही शिवायचा, तर पफचा जो फुगीर भाग असतो त्यामुळे तुमच्या आर्म्सला जास्त व्हॉल्यूम क्रिएट होतो आणि त्यामुळे तुम्ही साडीमध्ये जास्त जाड दिसता. त्याऐवजी पफचाच एक टाईप आहे, तो म्हणजे हा बघू शकता. याला वरच्या साईडला एक छोटासा पफ दिलेला असतो. यामुळे काय होतं की तुमचा जो दंड असतो, आर्म्स असतो, हा मोठा आणि लांबसडक दिसतो आणि तुम्हाला तिथे एक स्लिमिंग इफेक्ट क्रिएट होतो, कारण जी गोष्ट लांब दिसते ती स्लिम दिसते. तुम्हीही अशा स्लीव्ज नक्की स्टिच करू शकता जर तुमचे दंड मोठे असतील तर.